आंबेगाव तालुक्याचे वैभव वाढविणारे हुतात्मा बाबू गेनू जलाशय या ठिकाणी गेल्या 15 वर्षांपासून उद्यानाचे काम सुरू असून ते अद्यापही पूर्ण न झाल्याने हे काम ठेकेदार धार्जिणे असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. बॉटॅनिकल गार्डन तसेच इतर उद्यानांच्या धर्तीवर या उद्यानाची निर्मिती केली जात आहे. यापूर्वी पाटबंधारे विभाग हे काम करत होता. आता हे काम 2023 साली सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आले आहे. आता यापुढील काळात हे काम किती प्रगतीने होते हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.